आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्ते, KS news Marathi व सांगली सम्राट न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण जिल्हा परिषद गटातील दरीबडची मतदारसंघातील एक इच्छुक उमेदवार आणि एक युवा चेहरा बाळासो धरगुडे यांची उमेदवारीसाठी लढ करणार असल्यामुळं आपण त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलो आहे. नमस्ते सर.
नमस्ते.
तुम्ही जर का तुम्हाला निवडणूक लढावीशी वाटली, जरा असं सांगा.
नमस्ते, मी बाळासाहेब धरगुडे. मला निवडणूक फक्त यासाठी लढवायचे की जे उमेदवार निवडून येतात ते निवडणूक लढवण्यापुरतं गावात येतात, पण त्यानंतरनं ज्या योजना असतात त्या योजनांचा फायदा देण्यासाठी ते गावाकडे फिरकत सुद्धा नाहीत किंवा त्या योजनांचा पूर्णतः त्या गावाला फायदा होईल अशा प्रकारचे ते कधी जबाबदार सुद्धा राहत नाहीत. निवडून येतात आणि ते तिथून निघून जातात.
मला सांगा, आज आपण गावगाड्यात आता महत्त्वाचं एक जे आपली शाळा, प्राथमिक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, या शाळांची अवस्था बघितली तर फार दयनीय आहे. त्याबद्दल तुम्हाला काय म्हणून वाटते?
जे प्राथमिक जिल्हा परिषदांच्या शाळांची अवस्था आहे ती त्या शाळेतील मुलांचा ओघ पाहता जे खाजगी शाळा किंवा खाजगी क्लासेस आहेत त्याकडे त्या मुलांचा ओढा जास्त आहे. त्या खाजगी क्लासेस, खाजगी शाळांची फी पाहिली तर आज हजारोच्या पटीनं वाढत आहे, पण ती गोरगरिबांना फी परवडणारी नाही किंवा भविष्यात ती गोरगरिबांची मुलं या शिक्षणापासून वंचित राहतील की काय अशी एक समस्या निर्माण होऊ शकते.
मग तुम्ही ह्या प्रश्नासाठी काय करण्याचं तुमच्या डोक्यात आहे?
आज पाहता या जिल्हा परिषदेमध्ये या शिक्षणाविषयी कधी चर्चा सुद्धा घडत नाही किंवा याच्यावर आज बघतो एकमेकांना हाणामारी किंवा निधीसाठी भांडत असतात, एकमेकाला खुर्च्या फेकून हाणत असतात, पण या शिक्षणा म्हणा किंवा आरोग्यासाठी कोणी बरंच शब्द सुद्धा या जिल्हा परिषदेमध्ये काढत नाही.
या जिल्हा परिषदेच्या ज्या मीटिंग होत असतात त्यामध्ये कधी शिक्षणाबद्दल चर्चा झालेली आपल्याला कधी
कधी आज ऐकलीच नाही किंवा कधी जाणवलीच नाही.
जर समजा तुम्हाला जर इथल्या लोकांनी तुमची भूमिका बघून तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही ह्या प्रश्नाबद्दल नेमकं काय भूमिका घेणार?
या प्रश्नावरती या जिल्हा प्रशासनाच्या मानगुटीवरती उभा राहून हा प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी मी जनतेला सदैव तत्पर राहील.
आणखीन आज आपल्या शेतकरी जे बांधव आहेत, गेल्या काही दिवसापासून लंपीच्या केसेस वगैरे भरपूर म्हणजे आढळायला आल्या आहेत. अनेक शेतकऱ्यांच्याकडून डॉक्टर नाहीत, त्याच्यामुळं जनावरं त्यांची मेलेली असं ऐकायला मिळते. तुमच्या भागात काय अवस्था आहे म्हणजे या गटातल्या?
जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे त्यांना टाळं ठोकलेले आहे. त्या दवाखान्यात कर्मचारी आहेत की नाही, डॉक्टर आहेत की नाही याचा काही थांग पत्ताच नाही.
जिथं आज लंपीसारख्या एका आजारानं पूर्ण जिल्ह्यात थैमान घातले, पण यावर जिल्हा प्रशासन आहे की नाही याच्यावर भ्र सुद्धा कोणी काढायला तयार नाही. आज प्रत्येक शेतकऱ्यांचा बैल असेल किंवा दुधाच्या गायी असतील, या कित्येक मृत्युमुखी पडल्या, किती शेतकरी पूर्णतः खचून जात आहे. पण हे जे उमेदवार आहेत हे पैशाच्या आणि पैशाच्या धुंदीत किंवा बापाच्या जागीरदारीतच व्यस्त आहेत सर्व लोक.
मग हे लोकांना म्हणजे शेतकरी काय त्यांना प्रश्न मांडण्यासाठी म्हणजे फोन वगैरे करून काय बोलत नाहीत का?
बोलत असतील, पण हे आम्ही कसं निवडून येऊ किंवा कसे आपले पक्षाकडनं उमेदवारी मिळेल याच गोष्टीत सगळी लोक व्यस्त आहेत.
म्हणजे जे मूळ शेतकऱ्यांचा प्रश्न आहे याच्याकडे वेळ द्यायला कुणाला टाइमच नाही.
प्रश्न आहे त्याच्यावर कोणाला टाइमच नाही कुठला.
समजा आता तुम्ही उमेदवारी करणार असाल तर आम्हाला असं म्हटल्यानंतर तुम्हाला लोकांनी जर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिला तर तुम्ही ह्या प्रश्नावरती निश्चितपणे काम करशील का?
निश्चित मी यावर जिल्हा प्रशासनमध्ये आवाज उठवीन आणि जे गावगाड्यामध्ये जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्यामध्ये डॉक्टर किंवा कर्मचाऱ्यांची पुरवठा व्यवस्थित होत नाही. एका एका ग्रामीण भागातील जे आरोग्य केंद्र आहे तिथं बाजारा दिवशीच डॉक्टर येतात, म्हणजे गोरगरीब लोक त्या तिथं सुविधा घेत असतात, ते बाजारा दिवशीच आजारी पडतील का? हे असे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांना मी
आठवड्यातून एकच दिवस डॉक्टर आल्यामुळं लोकांना याचा भरपूर म्हणजे आर्थिक त्रास आणि कधी कधी म्हणजे जीवावर सुद्धा हे बेतू शकतेच ना.
होय, खूप जीवावर होऊ शकतो.
साहेब, तुम्ही आला, आमच्याशी बोलला आणि बरं वाटलं. तुमच्या उमेदवारीसाठी आमच्या शुभेच्छा आहेत आणि तुमच्यासारखा युवक राजकारणात यायला पाहिजे आणि जिंकायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन थांबूया.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.